फ्रेंड्स, कसे आहात? मी ॲडव्होकेट संदीप शिरसे, RATHOD M P S C ACADEMYच्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो. मित्रांनो, आज आपण किंवा आजपासून आपण फ्रीमध्ये YouTubeवर इकॉनॉमिक्स शिकण्याची जी काही तयारी आहे ती तयारी करणार आहोत आणि त्याची लेक्चर सिरीज चालू केलेली आहे. तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल की आज आपण राष्ट्रीय उत्पन्नापासून सुरुवात करत आहोत. राष्ट्रीय उत्पन्न पूर्ण टॉपिक जो आहे एकदम डिटेलमध्ये आपण एकदम फ्री ऑफ कॉस्टमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. त्याचा तुम्हाला जास्तीत जास्त फायदा जो आहे तो येणाऱ्या कुठल्याही एमपीएससीच्या एक्झामसाठी, इव्हन दो ज्या ज्या एक्झाममध्ये इकॉनॉमिक्स विचारल्या जाते अशा सर्व एक्झाममध्ये तुम्हाला फायदा होणार आहे. म्हणजे कुठली पण एक्झाम असो, मग ती युपीएससी असेल, एमपीएससी असेल किंवा सरळ सेवा एक्झाम असेल, ज्या ज्या एक्झामिनेशनमध्ये इकॉनॉमिक्सवर प्रश्न विचारले जातात अशा कुठल्याही परीक्षेमध्ये तुम्हाला याचा नक्कीच फायदा होणार आहे. सर्वांनी आवर्जून हे व्हिडिओ पाहावे आणि एक जवळपास महत्त्वाचे म्हणजे जवळपास मी म्हणजे पूर्ण इकॉनॉमिक्स समाप्त करण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे जेवढे महत्त्वाचे टॉपिक आहेत, म्हणजे सिलेक्टेड टॉपिक ज्याला म्हणतो आपण एक्झामसाठी, ते टॉपिक्स आपण पूर्णपणे या ठिकाणी एक अनेक त्याची कन्सेप्ट जी आहे ते आपण क्लिअर करून घेणार आहोत. टाइम पण जवळपास त्याचा जे आहे तो टाइम सुद्धा हाच राहणार आहे, सायंकाळी सव्वा सात ते साडेसातच्या दरम्यान. म्हणजे तुम्हाला एक फिक्स टाइममध्ये, फिक्स वेळेमध्ये तुम्हाला हे लेक्चर्स पाहायला मिळणार आहेत, ते पण या ठिकाणी ध्यानात ठेवावं. चला तर मग वेळ न घालता आजपासून आपला हा पहिला लेक्चर आपण चालू करू आणि राष्ट्रीय उत्पन्नाला आपण सुरुवात करू मित्रांनो. चलो, thank you. मित्रांनो बघा, राष्ट्रीय उत्पन्न म्हणतो आपण. बघा, राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे नेमकं काय पहिलं समजून घ्या. National Income कशाला म्हणायचं मित्रांनो? सिंपल भाषेत जर बघायचं म्हटलं, एकदम सिंपल मधल्या सिंपल भाषेमध्ये, ठीक आहे. बघा, आता आपला देश आहे भारत, बरोबर आहे, बरोबर, भारत देश आहे आणि भारत देशामध्ये जे काही आपल्या देशात लोक राहतात, या देशातल्या सर्व लोकांनी, आपल्या लोकांनी जे उत्पन्न घेतलेलं आहे त्याला आपण काय म्हणू शकतो? राष्ट्रीय उत्पन्न म्हणू शकतो, बरोबर आहे. कुठल्याही व्यक्तीनं कमावलेले पैसे त्याचं पर्सनल इन्कम झालं, बरोबर आहे. समजा मी काही पैसे कमवले तर माझं पर्सनल इन्कम आहे, माझं वैयक्तिक उत्पन्न आहे, बरोबर ना. तुम्ही कमवलं तर तुमचं पर्सनल इन्कम आहे, तुमचं वैयक्तिक उत्पन्न आहे. म्हणजे देशातल्या कुठल्याही व्यक्तीनं उत्पन्न घेतलं तर ते त्याचं पहिल्यांदा काय असेल, त्याचं पर्सनल इन्कम असेल, बरोबर आहे. आणि त्याच व्यक्तीच्या फॅमिलीमध्ये अनेक लोकांनी कमवलं. समजा उदाहरण घ्या, एक्स नावाची व्यक्ती आहे, आणि ते एक्स एक्स नावाच्या व्यक्तीच्या फॅमिलीमध्ये टोटल एकूण पाच व्यक्ती आहे. समजा एक्स न कमावलं असेल तर एक्स न कमावलं पर्सनल इन्कम आहे, आणि एक्सच्या फॅमिलीमध्ये जे काही एक्सला धरून पाच व्यक्ती आहेत त्या पाच जणांनी जर कमावलं तर त्या ठिकाणी आपण त्याला काय म्हणू? फॅमिली इन्कम म्हणू, बरोबर आहे. आणि फॅमिलीमध्ये एक्स एकटाच कमवतोय, फॅमिली इन्कम तेवढंच असेल आणि त्याचं वैयक्तिक उत्पन्न पण तेवढंच असेल, बरोबर आहे ना. कारण का एक्स समजा महिना वीस हजार रुपये कमवतो, तर फॅमिलीमधले दुसरे लोक कोणीच मेहनत करत नाहीये, म्हणजे थोडक्यामध्ये काम करत नाहीये, तर या ठिकाणी याचं पर्सनल इन्कम तेवढंच असेल, याचं फॅमिली इन्कम तेवढंच असेल, कारण का फॅमिलीमध्ये तो एकटाच कमावतोय, बरोबर आहे. पण त्याच्या फॅमिलीमधले समजा पाच, त्याला जर हे जे पाच लोक आहेत हे पाच जण मेहनत करतायत आणि प्रत्येकी वीस हजार रुपये पगार मिळते, तर या ठिकाणी फॅमिलीचं इन्कम किती झालं? एक लाख रुपये झालं फॅमिली इन्कम. आणि त्याचं वैयक्तिक उत्पन्न किती झालं? वीस हजार रुपये झालं. कळालं? पर्सनल इन्कम आणि फॅमिली इन्कम मधला फरक कळतोय, बरोबर आहे. म्हणून पहिल्यांदा पर्सनल इन्कम, देशातल्या प्रत्येक नागरिकांना कमावलेलं उत्पन्न हे त्याचं स्वतःचं वैयक्तिक उत्पन्न किंवा पर्सनल इन्कम असते. याबरोबर त्या व्यक्तीच्या फॅमिलीमध्ये जेवढे मेंबर आहेत जे की कामासाठी म्हणजे काय म्हणतात पात्र आहेत कामासाठी, लहान लेकरं वगैरे आपण त्याच्यामध्ये नाही धरू शकत, ज्या व्यक्ती मेजर आहे, जी व्यक्ती अठरा वर्षाच्या वरची आहे, असे सर्व लोक जे काम करण्यासाठी पात्र आहेत, एलिजिबल आहेत, अशा सर्व लोकांनी कमावलेलं उत्पन्न म्हणजे त्याचं फॅमिली इन्कम असेल. आता मी का सांगतोय बरं हे, कारण आपण राष्ट्रीय उत्पन्न पाहत आहोत. तो मुद्दा ऐकून घ्या मित्रांनो. ज्याप्रमाणे एका व्यक्तीने कमावलं वैयक्तिक उत्पन्न आहे, फॅमिलीमधल्या सर्व लोकांनी कमावलं फॅमिली उत्पन्न आहे, अगदी त्याप्रमाणे आपल्या भारत देशामध्ये जेवढ्या फॅमिली असतील त्या सर्व फॅमिलीने कमावलेल्या उत्पन्नाला आपण राष्ट्रीय उत्पन्न म्हणू शकतो. सिंपल भाषेमध्ये सांगतो. देशामध्ये किती फॅमिली आहेत? दोन हजार अकराची जनगणना जर पाहिली सेन्सस, त्याप्रमाणे जवळपास सव्वीस कोटी फॅमिली आहेत आपल्या देशामध्ये दोन हजार अकराच्या सेन्ससनुसार. ठीक आहे, म्हणजे एकशे एकवीस कोटी लोकांमध्ये त्या टायमाला एकशे एकवीस कोटी लोक, सव्वीस कोटी फॅमिली आहेत. म्हणजे जवळजवळ या ठिकाणी काय केलेलं आहे, एका फॅमिलीमध्ये ऍव्हरेजमध्ये चार ते पाच लोक पाच लोक मानलेले आहेत. म्हणून सांगायचा मुद्दा असा की भारतातल्या सर्व कुटुंबांनी कमावलेलं उत्पन्न म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न आपण असं म्हणू शकतो, म्हणायचं असेल तर. पण ऍक्च्युअली टेक्निकल भाषेमध्ये ही व्याख्या बरोबर नाही. ठीक आहे, याच्यातून ती व्याख्या बाहेर पडते, पण टेक्निकल भाषेमध्ये आपण असं म्हणू शकत नाही, अर्थशास्त्रीय भाषेमध्ये आपण असं म्हणू शकत नाही. मग अर्थशास्त्रीय भाषेमध्ये काय म्हणावं लागेल बघा, अर्थशास्त्रीय भाषेमध्ये जर बोलायचं म्हटलं तर व्याख्या मी सांगतो, एकदा दोनदा ऐकून घ्या सर्वांनी. बघा, एखाद्या देशामध्ये एखाद्या देशामध्ये किंवा एखाद्या देशातील लोकांनी एखाद्या देशातील लोकांनी एका विशिष्ट कालावधीमध्ये एखाद्या देशातील लोकांनी एका विशिष्ट कालावधीमध्ये साधारणतः एका वर्षामध्ये साधारणतः एका वर्षामध्ये उत्पादित केलेल्या उत्पादित केलेल्या अंतिम वस्तू व सेवा यांची बाजारभावाला केलेली बेरीज म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न होय. बघा, एखाद्या देशातील लोकांनी एका विशिष्ट कालावधीमध्ये साधारणतः एका वर्षामध्ये उत्पादित केलेल्या अंतिम वस्तू व सेवा यांची बाजारभावाला केलेली बेरीज म्हणजेच काय वय आहे, हे राष्ट्रीय उत्पन्न होय. अशी आपल्याला व्याख्या करता येते. म्हणजे मुद्दा काय आहे, एक विशेष देश असायला पाहिजे, त्याला भौगोलिक सीमांतर्गत भाग असायला पाहिजे, त्या देशातल्या लोकांनी कमावलेलं उत्पन्न, काय कमावलं उत्पन्न, पहिले त्यांनी वस्तू व सेवा निर्माण केल्या. वस्तू म्हणजे काय सर्वांना माहिती आहे, जे जे आपण टच करू शकतो ते वस्तू आहे. उदाहरण घ्या, पंखा आहे, बरोबर आहे, टेबल आहे, ओके. हे बोर्ड, मी बोर्डला शिकवत आहे बोर्ड, हे बोर्ड पण काय वस्तू आहे. जे जे डोळ्याने दिसू शकते, ज्याला स्पर्श करू शकतो, अशी कुठली गोष्ट वस्तू आहे. आणि जी जी गोष्ट दिसत नाही तिला फक्त महसूस केल्या जाते, अशी कुठली गोष्ट जी आहे त्याला सेवा म्हणतो आपण. सेवा दिसत नाहीत म्हणून सेवा हे अदृश्य असतात आणि वस्तू हे दृश्य असते, व्हिजिबल आहेत. म्हणून जे लोक देशामध्ये राहतात आपल्या, त्या सर्व लोकांनी वस्तू आणि सेवाची जी निर्मिती केलेली आहे, जे उत्पादन घेतलेलं आहे, अंतिम वस्तू व सेवा ते शिकू आपण त्या कन्सेप्ट. अंतिम कशाला म्हणायचं काही नाही ते आपण सगळं शिकणार आहोत. अंतिम वस्तू व सेवा याचं जे उत्पादन घेतलेलं आहे ते उत्पादन जेव्हा विक्री केल्या जाईल बाजारामध्ये, तेव्हा त्या टायमाला जे काही पैसे मिळतील, पैशाची बेरीज करायची, त्याला राष्ट्रीय उत्पन्न असं म्हणतात. अशी थोडक्यामध्ये व्याख्या आपल्या समोर आलेली आहे. तर बघा, दुसरा महत्वाचा मुद्दा या ठिकाणी बघा, राष्ट्रीय उत्पन्नामध्ये काय काय गोष्टी गृहीत धरायच्या. पहिला मुद्दा महत्वाचा बघा, एक मी काही तुम्हाला थोडक्यात सूत्र सांगतो, मोठ्या अक्षरात लिहिण्याचा प्रयत्न करतो, अक्षर कळत आहे का बघा थोडक्यामध्ये. बघा, भा ना भा क उ, पहिला मुद्दा आहे भाना भाकऊ प्लस राष्ट्रीय उत्पन्नामध्ये अजून काय घेतलं जाईल, वी ना भा क उ, ठीक आहे, प्लस तिसरं काय याच्यामध्ये येईल, भा ना वी क उ. आता याला समजून घेऊ आपण. हे भा म्हणजे भारतीय, भा म्हणजे भारतीय, ना म्हणजे नागरिक, भारतीय नागरिकांनी, भा म्हणजे भारतात, क म्हणजे कमावलेले, उ म्हणजे उत्पन्न, प्लस हे काय म्हटलंय व्ही, व्ही म्हणजे विदेशी, ना म्हणजे नागरिक, कुठं मग भा, भा म्हणजे भारतात, क म्हणजे कमावलेले, उ म्हणजे उत्पन्न. ओके, प्लस अजून काय, भा म्हणजे भारतीय, ना म्हणजे नागरिक, व्ही म्हणजे विदेशात, क म्हणजे कमावलेले आणि उ म्हणजे उत्पन्न. बघा मित्रांनो, बघा भारतीय नागरिकांनी भारतात कमावलेले उत्पन्न, विदेशी नागरिकांनी भारतात कमावलेले उत्पन्न आणि भारतीय नागरिकांनी विदेशात कमावलेले उत्पन्न या तिघाची बेरीज केल्यानंतर काय होते, राष्ट्रीय उत्पन्न तयार होते. थोडक्यामध्ये असं काही आहे. बघा नोट करून घ्या सर्वांनी, लिहून घ्या पहिल्यांदा, लक्षात येते का बघा. ओके ते का, चला पहिले सूत्र कळालं, भाना भाकवू, विना भाकवू आणि भाना विकवू, हे तीन गोष्टी आल्या. चला यानंतर पुढे घेऊ आपण पुढचा मुद्दा काय घ्यायचं, तर राष्ट्रीय उत्पन्नामध्ये काय येतं, अजून एक वेगळा प्रकार याच्यामध्ये थोडक्यामध्ये घ्या. बघा प्राथमिक क्षेत्र, देशामध्ये जे काही प्राथमिक क्षेत्र आहे त्या प्राथमिक क्षेत्रानं कमावलेले उत्पन्न प्लस देशामध्ये जे काही द्वितीय क्षेत्र आहे त्या द्वितीय क्षेत्राने कमावलेलं उत्पन्न प्लस तृतीय क्षेत्र या तृतीय क्षेत्राने कमावलेलं उत्पन्न, असे तीन आहेत. प्राथमिक क्षेत्र कळत असेल सर्वांना, जे प ज्या गोष्टी अं, काय म्हणतात आपला शेतीमधून उत्पादन घेता येतं किंवा नैसर्गिकरित्या आपल्याला मिळतं त्याला आपण काय म्हणतो प्राथमिक. उदाहरणामध्ये कच्चा माल वगैरे, शेतीपासून उदाहरणार्थ ऊस मिळतं, ठीक आहे, कापूस मिळते, बरोबर आहे, सोयाबीन मिळते, ओके, तर हे याच्यापासून जे मिळणारं उत्पन्न आहे आपण त्याला काय म्हणतो? बेसिकली प्राथमिक क्षेत्राचं म्हणतो. द्वितीय क्षेत्र म्हणजे या ऊसापासून काय तयार होते? साखर तयार होते. कापसापासून काय तयार होते? कापड तयार होते. सोयाबीन पासून काय तयार होते? तेल तयार होते. ठीक आहे, तर साखर, ऊस जे आहे, ऊसापासून साखर, कापसापासून कापड हे द्वितीय क्षेत्रामध्ये तर प्रक्रिया केलं. बघा, प्राथमिक क्षेत्राचं काय काम आहे? उत्पादन घेणं. द्वितीय क्षेत्राचं काय काम आहे? कच्च्या मालावर प्रक्रिया करणं. आणि तृतीय क्षेत्राचं काय काम आहे? त्या जे काही माल तयार झालेला आहे त्याला काय करणं? बाजारामध्ये वितरण करणं, त्याचं डिस्ट्रीब्युशन करणं हे काम आहे. म्हणून द्वितीय क्षेत्र, तृतीय क्षेत्र आणि प्राथमिक क्षेत्र या तिघांनी जे काही कमावलेलं आहे त्याला सुद्धा आपण राष्ट्रीय उत्पन्न म्हणू शकतो. थोडक्यामध्ये आपण एवढं समजून घ्यायचा प्रयत्न करत आहोत की राष्ट्रीय उत्पन्न कशाला म्हणायचं, राष्ट्रीय उत्पन्न कसं बनते, एवढंच आपण थोडक्या थोडक्यामध्ये समजून घेत आहोत. ते दुसरे कळले का बघा या ठिकाणी, लक्षात येत आहे का? यस, चलो, काय अडचण नसेल तर आपण तिसरा मुद्दा या ठिकाणी घेऊ. बघा, हे उत्पन्न म्हणजे काय? दोन प्रकारचं उत्पन्न पाहायला मिळतं आपल्याला. बघा, एक आहे घटक उत्पन्न, एक आहे घटक उत्पन्न फॅक्टर इन्कम, दुसरा आहे गैर घटक उत्पन्न नॉन फॅक्टर इन्कम. बरोबर. घटक उत्पन्न जे असते ते उत्पादनाचे जे घटक असतात, उत्पादनाचे घटक उत्पादनाच्या घटकापासून प्राप्त होते. आणि जगाच्या कोणत्याही देशामध्ये गेलात, उत्पादनाचे जे घटक आहेत ते उत्पादनाचे घटक हे किती प्रकारचे आहेत? तर बघा, पहिलं काय आहे? भूमी, बरोबर आहे. दुसरा घटक कोणता आहे? दुसरा घटक या ठिकाणी श्रम घटक आहे. तिसरा घटक जो आहे त्याला आपण काय म्हणतो? भांडवल आहे. आणि चौथा घटक जो आहे संयोजक किंवा उद्योजक आपण असं त्याला म्हणतो. हे उत्पादनाचे आपल्याला एकूण चार घटक पाहावयास मिळतात या ठिकाणी, बरोबर आहे. आता बघा, भूमी या शब्दामध्ये फक्त भूमीच येते असं नाही, यामध्ये हवा पण येते, यामध्ये भूमी शब्दामध्ये पाणी पण येते, जमिनीच्या अंतर्गत पाणी, जमिनीच्या वरचं पाणी, सगळं पाणी येते याच्यामध्ये. याबरोबर सूर्यप्रकाश पण या भूमी या शब्दात येतो. याबरोबर अजून भूमी या शब्दामध्ये कृषी पण येते, रिकामी जमीन पण येते. लक्षामध्ये? म्हणजे भूमी या शब्दामध्ये भूमी आहे, हवा आहे, पाणी आहे, सूर्यप्रकाश आहे, कृषी आहे, जमीन आहे. भूमी या शब्दाच्या व्याख्येमध्ये या गोष्टी येतात. याबरोबर भांडवल शब्द आलेला आहे. भांडवल या शब्दाच्या व्याख्येमध्ये पैसा येतो. भांडवल या शब्दाच्या व्याख्येमध्ये एखादा कारखाना उभारणे, कारखाना येतं, एखादं यंत्र येतात किंवा यंत्रे येतात, बरोबर आहे. मशिनरीचा पण समावेश होतो, बरोबर आहे. यानंतर कच्चा माल पण घेऊ शकतो. अशा बरोबर भरपूर गोष्टी आहेत, हे आपण याला भांडवल म्हणू शकतो या ठिकाणी. श्रम श्रम आहे, संयोजक संयोजक आहे, बरोबर. जगाच्या पाठीवर हे चार उत्पादनाचे घटक आहेत. याच्याशिवाय जे उत्पन्न तयार होते त्याला आपण गैरघटक उत्पन्न असं म्हणतो. बघा मित्रांनो, आता जी काही भूमी आहे, ही भूमीचा जो काही मालक असतो ज्याला आपण लँडलॉर्ड म्हणतो, लँडलॉर्ड भूमीचा जमीनचा मालक आहे, त्याला या बदल्यामध्ये काय मिळते? रेंट मिळते. रेंटला काय म्हणतो? खंड किंवा भाडे. कोणी कुणाचं कसं म्हणजे एखादी घर किंवा एखादी जागा कोणी कुणाला फ्रीमध्ये कसं देईल, त्यासाठी काय करेल तो खंड किंवा भाडं जे आहे ते त्या ठिकाणी चार्ज केल्या जाते. श्रम जे असतात ते कोण करतं मग या ठिकाणी? कामगार करतात, बरोबर आहे. आणि कामगाराला काय मिळते? त्या बदल्यात वेजेस मिळतात, अर्थामध्ये मजुरी मिळते किंवा आपण त्याला पगार देखील म्हणतो. आणि भांडवल जे आहे ते भांडवल कोण आणते? भांडवलदार आणतात, बरोबर आहे. आणि भांडवलदाराला या बदल्यात काय मिळते? त्या बदल्यामध्ये भांडवल जर दिलं तर व्याज मिळते, हे पण या ठिकाणी लक्षात ठेवा. याबरोबर संयोजक जो आहे तर संयोजकाला काय मिळतो? नफा मिळतो, प्रॉफिट मिळतो. म्हणून आपण या ठिकाणी काय करू, National Income बरोबर काय येईल या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं आर येईल, रेंट, याबरोबर डब्ल्यू म्हणजे वेजेस, याबरोबर इंटरेस्ट म्हणजे व्याज आणि प्रॉफिट. म्हणजे राष्ट्रीय उत्पन्नाची आपण अशी पण व्याख्या करू शकतो. राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे भूमीच्या मालकाला मिळणारं खंड, श्रमाच्या बदल्यात मिळणारी मजुरी, भांडवलाच्या बदलामध्ये मिळणारं व्याज आणि संयोजकाला मिळणारा नफा, याला आपण काय म्हणू शकतो? राष्ट्रीय उत्पन्न म्हणू शकतो. किंबहुना आपण असं म्हणू, राष्ट्रीय उत्पन्न मोजताना घटक उत्पन्नाचा समावेश केला जातो. राष्ट्रीय उत्पन्न मोजताना ध्यानात घेताना घटक उत्पन्न मोजल्या जाते, घटक घटक उत्पन्न ध्यानात घेतल्या जाते, हे ध्यानात ठेवा. राष्ट्रीय उत्पन्नामध्ये गैर घटक उत्पन्न समावेश केला जात नाही. जगामध्ये कुठे जरी मोजलं, कोणत्याही देशामध्ये मोजलं, कोणत्या देशाचं राष्ट्रीय उत्पन्न मोजलं, तर राष्ट्रीय उत्पन्न मोजताना या चार घटकापासून जे उत्पन्न तयार झाले तेच उत्पन्न मोजल्या जाते, गैर घटक उत्पन्न मोजल्या जात नाही. गैर घटक का उत्पन्न मोजत नाही ते पण आपण पाहू. पहिल्यांदा हेच लक्षात ठेवा चार गोष्टी. या चार गोष्टीशिवाय कुठलंही जगातलं उत्पन्न तयार होत नाही. कोणते उदाहरण घेऊन बघा, शेतीच उदाहरण घ्या. शेती करण्यासाठी जमीन लागते, बरोबर आहे. भूमी लागते, जमीन लागते, हवा लागते, पाणी लागते, सूर्यप्रकाश लागते, सर्व बरोबर आहे, बरोबर आहे. मग शेतीमध्ये काम करणाऱ्या लोकांना आपण काय म्हणू शकतो? कामगार म्हणू शकतो. लँड आली, कामगार आलं. हवेमध्ये शेती केल्या जाते का? नाही केल्या जात. भांडवल लागतं, बिलकुल लागते. शेतीसाठी कच्चा माल लागतो, भांडवल लागते, बी बियाणे लागतात, मोठमोठे यंत्र लागतात, भांडवल पण लागते. भांडवल कधी कधी कुणा कोण आपल्याला पैशाने घ्यावं लागते, म्हणजे व्याजाने घ्यावं लागतं पैसे देऊन. भांडवल घरचंच असते असं नाही. आणि घरचं भांडवल असेल तरी काय अडचण नाही, कारण का घरचं भांडवल आपण दुसऱ्याला दिलं तर व्याज मिळालंच असतं, पण पैसे तर मोजावंच लागतील. आणि शेतकरी संयोजक आहे, बरोबर आहे. एखाद्या बँकेचं उदाहरण घ्या, बँक काय हवेमध्ये आहे का? नाही. बँकेला जागा लागते, जमीन लागते, बरोबर आहे. हे हवा, सूर्यप्रकाश, पाणी हेही लागते बँकेला, म्हणजे जमीन लागते बँकेला. बँकेमध्ये काम करणारे क्लर्क आणि पीओ लोक जे आहेत हे सुद्धा श्रम आहेत, श्रमच देत आहेत ना त्या ठिकाणी. आता श्रमाचे प्रकार आहेत, कोणी अंग मेहनत करते, कोणी दिमागानं काम करते, तर श्रम मेहनत करत आहेत ते पण करतात, म्हणजे लेबर लागतात. भांडवल बँकेचं तेवढं मोठं भांडवल असते, ठीक आहे. त्या बदल्यामध्ये व्याज. आणि बँकेचा मालक प्रायव्हेट बँक असेल तर प्रायव्हेट मालक असेल, गव्हर्नमेंटची बँक असेल तर गव्हर्नमेंट मालक असेल. कुठलंही उदाहरण घ्या ना, कुठलंही उदाहरण घ्या, या चार शिवाय तयार होत नाही. मोस्टली भूमी, श्रम, भांडवल, संयोजक यामधूनच कुठलंही उत्पन्न प्राप्त होत असते. आता मी या ठिकाणी लेक्चर घेत आहे, ठीक आहे. समजा मला या ठिकाणी जॉब केल्याबद्दल जे पगार मिळते, मी कुठे येणार आहे? सेकंड मध्ये येणार, श्रम मध्ये येणार आहे. म्हणजे मी जे काही टीचिंग करत आहे ते टीचिंग केल्यामुळे मला जे पगार मिळते ते पगार माझं कोणतं उत्पन्न आहे? घटक उत्पन्न आहे माझं, बरोबर आहे. म्हणून घटक उत्पन्न वेगळं आणि पेन्शन. आता उदाहरण घ्या, एखाद्या व्यक्तीला पेन्शन मिळत असेल, एखादा व्यक्ती जॉब करायला जाते, समजा सकाळी दहा वाजता कामाला जाते, what ever may be, सरकारी जॉब करायला सकाळी दहा वाजता जाते, सायंकाळी सहा वाजता येते, असे तीस दिवस जॉब करते, सुट्ट्या वगैरे वगळून समजा what ever may be बावीस दिवस, चोवीस दिवस, सव्वीस दिवस, ठीक आहे. तीस दिवसापैकी आपला आपला टाइम जे काही मेहनत करते ती व्यक्ती जाऊन आणि त्या व्यक्तीला महिन्याला पगार मिळते. आता या ठिकाणी जे पगार मिळालेली आहे ती पगार त्या व्यक्तीचं घटक उत्पन्न आहे, त्या व्यक्तीच्या त्या हक्काचा आहे, त्या व्यक्तीला ती पगार परत करण्याची गरज नाही किंवा बसून मिळालेली नाही, म्हणून ते राष्ट्रीय उत्पन्नामध्ये मोजले जाईल. म्हणजे तुमची माझी पगार, आपण कमावलेली पगार राष्ट्रीय उत्पन्नात मोजल्या जाऊ शकते, कारण ते घटक उत्पन्न आहे. पण त्या ठिकाणी पेन्शन जर घेतलं तर आपण पेन्शन येणार नाही का? पेन्शन जे आहे ते गैरघटक उत्पन्न आहे आणि पेन्शन या चार गोष्टीतून निर्माण झालेलं नाही. आणि पेन्शन घेणारा व्यक्ती आता या टायमाला तो कुठलंही सरकारचं काम न करता घरी बसून पेन्शन घेत आहे. पेन्शन हे चार या घटकाच्या याच्यामध्ये चारही घटकामध्ये कुठेही बसत नाही, मग पेन्शन इकडे येईल, बरोबर आहे. पण जे सरकारला टॅक्स भरतो, बरोबर आहे, सरकारला जे कर भरतो आपण ते कर याबरोबर अनुदान किंवा डोनेशन बरोबर आहे, कळते? तर पेन्शन, कर आहे, अनुदान आहे, डोनेशन आहे, शिष्यवृत्ती स्कॉलरशिप स्कॉलरशिप असेल, या सर्व गोष्टी जे मी तर या ठिकाणी लिहिलेल्या आहेत हे गैरघटक उत्पन्नामध्ये येतात. किंवा बेकार भत्ता म्हणा, बेकार भत्ता, हे सगळ्या गोष्टी गैरघटक उत्पन्नामध्ये येतात. बरोबर आहे. आता गैरघटक उत्पन्नामध्ये काय येतात? पहिली गोष्ट, गैरघटक उत्पन्न कमवताना या चार गोष्टीचा विचार झालेला नाही. बघा आता टॅक्स या ठिकाणी बघा, या ठिकाणी कर आपण शासनाला भरलेला आहे. ओके, आता उदाहरण घेऊन बघा, समजा उदाहरण घ्या, एक्सनी एक हजार रुपये कमवले, शासनाने सांगितलं दहा टक्के मला दे, बरोबर. एक्सने हजार रुपये कमवले, शासनाने सांगितलं, आता एक्सचं जे आहे हे पगार आहे, लक्षात ठेवा, एक्सची ही पगार आहे आणि पगार हे राष्ट्रीय उत्पन्नामध्ये धरल्या जाते, घटक उत्पन्न आहे. सरकारनं म्हटलं मला याच्यात दहा टक्के दे, त्यानं सरकारला काय केला, शंभर रुपये दिला. सर सरकारला काय केलं ना, शंभर रुपये दिले. आता सरकारला शंभर दिले, याच्याकडे किती उर्वरित राहिले, नऊशे रुपये उरले याच्याकडे, झाले उर्वरित नऊशे रुपये. मग मला सांगा या ठिकाणी सरकारला याने जे शंभर रुपये दिले, सरकारला याने कर भरताना सरकारने याला काही सेवा दिली का? कुठली सेवा दिली नाही. ठीक आहे, आपण कोणाला पैसे देतो त्या बदल्यामध्ये काहीतरी घेतो ना. आपण बाजारामध्ये शंभर रुपये दिले त्या बदल्यात काही ना काहीतरी घेतो ना, काहीतरी गोष्टीची एक्सचेंज होते या ठिकाणी. मग सरकारनं या ठिकाणी यांना शंभर रुपये दिले तेव्हा सरकारने काही दिलं का? काही दिलं नाही. त्याचं कर्तव्य म्हणून सरकारला यानं कर दिलेला आहे. बरोबर आहे, हा महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे याच्यामध्ये कुठल्याही सेवेची निर्मिती झाली नाही, वस्तूची देवाणघेवाण झाली नाही, या व्यवहारामध्ये सेवेची निर्मिती झाली नाही, वस्तूची देवाणघेवाण झाली नाही, फक्त पैशाचं हस्तांतरण एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे झालेलं आहे. महत्वाचा मुद्दा हे एक आहे. दुसरा अजून महत्वाचा मुद्दा असा की सरकारनं काय केलं, हे शंभर रुपये जे सरकारला मिळाले टॅक्सच्या माध्यमातून, सरकारनं काय केलं, या शंभर रुपयामधून एका शाळेला अनुदान दिलं वीस रुपये, बरोबर आहे. पेन्शनरला पेन्शन दिलं वीस रुपये, ठीक आहे. गरीब लोकांना स्कॉलरशिप दिली वीस रुपये, बरोबर. अजून काय राहते, बेकार लोकांना बेकार भत्ता दिला वीस रुपये. म्हणजे सांगायचा मुद्दा असा, जे एक्स न पैसे भरले शंभर रुपये टॅक्स म्हणून सरकारकडे, कोणी भरले, एक्स न भरले, हजार रुपये कमवलं, सरकारला शंभर रुपये दिले. सरकारने या शंभर रुपयामधूनच अनुदान दिलं, पेन्शन पेन्शनसाठी पैसे दिले, स्कॉलरशिपसाठी दिले, बेकार भत्त्यासाठी दिले. सरकारने या शंभर रुपयाला डिस्ट्रीब्यूट करून टाकलं ना, म्हणजे या ठिकाणी जे काही उत्पन्न तयार झालेलं आहे, बेकार भत्ता, हे पेन्शन, हे कर, अनुदान, हे डोनेशन, हे जे तयार झालेलं आहे हे याच्यातूनच तयार झाले ना.
हे किती आलं? एक हजार रुपये आलं. एक हजारातले शंभर रुपये इकडे दिले आणि हे शंभर रुपये सरकारनं डिस्ट्रीब्यूट करून टाकले. म्हणजे थोडक्यामध्ये गैरघटक उत्पन्न हे या घटक उत्पन्नातूनच इनडायरेक्टली क्रिएट झालेलं असतं, म्हणून ते राष्ट्रीय उत्पन्नात मोजण्याची गरजच नाही. कारण का टॅक्स कुठून गेला? सरकारला टॅक्स जनता भरते, बरोबर आहे. मग सरकारचं ते उत्पन्न झालं ना, टॅक्स हे सरकारचं उत्पन्न आहे, बरोबर आहे. मग सरकारचं कोणतं उत्पन्न आहे ते? गैरघटक उत्पन्न आहे. कारण का या हजार रुपयामधले तिकडे सरकारला मिळाले ना पैसे. सरकार टॅक्सच्या माध्यमातून आपल्याकडून पैसे घेते आणि हेच पैशामधून सरकार डोनेशन देते, अनुदान देते, स्कॉलरशिप देते, पेन्शन देते, बेकार भत्ता देते. म्हणून याच पैशातून हे पैसे तयार झाले असल्यामुळं राष्ट्रीय उत्पन्न मोजताना कोणत्याही कंडिशनमध्ये गैरघटक उत्पन्न मोजल्या जात नाही. त्याचं कारण मी आता सांगितलं. पहिली गोष्ट, महत्वाचा मुद्दा असा, आपण सरकारला कर दिला तर सरकारनं त्या बदल्यात त्या टायमाला काय वस्तू दिली का? भविष्यामध्ये काही दिलं दिलं तो मुद्दा वेगळा. आणि पहिलं जो टॅक्स भरणारा व्यक्ती राहतो, सरकारनं कुठली योजना करता त्याला बेनिफिट मिळतच नसतो. अंबानी एवढा मोठा टॅक्स भरतो, सरकारने योजना काढली लाडली बहीण योजना, अंबानीला थोडीच मिळणार आहे त्याचे पैसे. टॅक्स भरणाऱ्या व्यक्तीला सरकारचा त्या रिटर्न मिळते ज्याची गॅरंटी नसते, कारण टॅक्सच्या पैशाचा गरीब गोरगरिबाला फायदा होत असतो. गोरगरिबासाठी घर बांधून दिले जातात. सरकार आता प्रधानमंत्री आवास योजना काढली, त्याच्यात अंबानीला घर बांधून दिले जाईल का? ठीक आहे, नाही देणार, कारण त्याचा बेनिफिट त्याला डायरेक्टली इनडायरेक्टली मिळेल ना मिळेल नाही याची गॅरंटी नसते. पैसे तो भरतोय, अंबानी किंवा मोठमोठे श्रीमंत लोक टॅक्स भरतायत, त्याचा बेनिफिट गरिबांना मिळतो. ठीक आहे, भरणारा व्यक्ती वेगळा, बेनिफिट वेगळ्याला मिळतो. याला महत्तम सामाजिक लाभाचा सिद्धांत पण म्हणतात. सार्वजनिक वित्तामध्ये महत्तम सामाजिक लाभाचा सिद्धांत. ठीक आहे, पण सांगायचा मुद्दा असा की जे टॅक्स इथं दिलेला आहे या बदल्यात सरकारनं त्या टायमाला वस्तू दिली का, काही काही सेवा दिली का? नाही दिलं. यानं फ्रीमध्येच पैसे दिले सरकारला, बरोबर आहे. याचं कर्तव्य म्हणून दिलं सरकारला पैसे. सरकारने हेच पैसे घेतले आणि याच पैशाला त्या सरकारनं लोकांमध्ये डिस्ट्रीब्यूट करून टाकलं. मग या लोकांचे वीस वीस रुपये जर तुम्ही जमा केले आणि याच्या जवळचे नऊशे रुपये जमा केले तर शेवटी हजार रुपये होणार आहेत ना. करा ना बघा या ठिकाणी. ठीक आहे, बघा हे पैसे जमा केले वीस रुपये, हे वीस रुपये, हे वीस रुपये, हे वीस रुपये, वीसा पाच शंभर, आणि याच्याजवळ आता उरले किती? नऊशे. नऊशे प्लस शंभर जर घेतले तर शेवटी हजारच होणार आहे ना. ठीक आहे ना, तर याचे हजार आणि ते शंभर डबल मोजणी होईल ना. राष्ट्रीय उत्पन्न मोजताना डबल मोजणी टाळल्या जाते. डबल मोजणी काय? याचे हजार रुपये कमावले आणि ते पेन्शनच्या माध्यमातून दिलेले बाकीचे पैसे ते शंभर रुपये तुम्ही धरले तर डबल मोजणी व्हायली. ऍक्च्युली याच्यातून ते पैसे गेलेले इनडायरेक्टली. म्हणून राष्ट्रीय उत्पन्न मोजताना फक्त आणि फक्त घटक उत्पन्न मोजल्या जाते, गैर घटक उत्पन्नाचा विचार केला जात नाही, हे ध्यानात ठेवा. कळत आहे का सांगा? ओके, चलो.
क्लिअर आहे? आजच्या लेक्चरमध्ये एवढं. ठीक आहे. म्हणजे घटक उत्पन्न, गैरघटक उत्पन्न एवढं आपण समजू शकलो. पुढच्या लेक्चरमध्ये आजच असाच कन्सेप्ट घेऊ आपण, जसं की अंतिम वस्तू म्हणजे काय. आता आपण बघलो ना, राष्ट्रीय उत्पन्न मोजताना अंतिम वस्तू व सेवा विचारात घेतल्या जातात. तर अंतिम वस्तू म्हणजे काय, मध्यमवर्ती वस्तू म्हणजे काय, बाजारभाव म्हणजे काय, घटक किंमत म्हणजे काय, या सगळ्या गोष्टी घेऊ. नंतर मग G D P, N D P, G N P, N N P, per capita income अशा पद्धतीने आपण राष्ट्रीय उत्पन्न एकदम सोप्या भाषेमध्ये समजून सांगण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर अशा पद्धतीनं व्हिडिओ खरंच आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. सांगत चला, कारण फ्रीमध्ये शेअर करायला काही पैसे लागत नाहीत आपल्याला. ओके, चलो पुढच्या म्हणजे पुढच्या लेक्चरमध्ये याच वेळेमध्ये रोज भेटू आपण. ठीक आहे, चलो thank you मित्रांनो, थांबू या ठिकाणी. Thank you, धन्यवाद.